नांदेडपासून सात किलोमीटर अंतरावर असलेल्या खुरगाव नांदुसा येथील ऋषीपठण श्रामणेर प्रशिक्षण केंद्राचे प्रमुख तथा अखिल भारतीय भिक्खू संघाचे जिल्हाध्यक्ष पूज्य भदंत पंय्याबोधी थेरो यांचा वाढदिवस विविध राष्ट्रीय उपक्रम राबवून उपासक उपासिकांच्या वतीने मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आलाय. या प्रसंगी श्रामणेर प्रशिक्षण केंद्राच्या परिसरात वृक्षारोपण तसेच महारक्तदान शिबिर, मोफत दातांची तपासणी, अनापान, ध्यानधारणा, धम्मदेसना, बुद्ध भीमगीत गायन आदी कार्यक्रम घेण्यात आले. भदंत पंय्याबोधी यांना वाढदिवसानिमित्त शुभेच्छा देण्यासाठी सामाजिक, धार्मिक व राजकीय क्षेत्रातील नेते व कार्यकर्त्यांसह इतर जिल्ह्यातूनही बौद्ध उपासक उपासिका मोठ्या संख्येत उपस्थित होते.
Tax consultant N T Pandit आज पूज्य भदंत पंय्याबोधी थेरो यांच्या वाढदिवसानिमित्त या ठिकाणी सर्वांना शुभेच्छा देतोय आणि तसेच त्यांचा वर्षावास सुरू होणार आहे, त्याच्यासाठी पण सर्व बौद्ध बांधवांना शुभेच्छा देतो. जय भीम.
पूज्य भंतेजी पंय्याबोधी थेरो यांच्या वाढदिवस वाढदिवसानिमित्त आज जे इथे विविध कार्यक्रम ठेवण्यात आलेले आहेत, ते कार्यक्रम रक्तदान शिबिर असो, वृक्षारोपण असो, या कामासाठी भंतेजींना आणि त्यांच्या पूज्य सामने प्रशिक्षण केंद्रास हार्दिक हार्दिक शुभेच्छा, वाढदिवसानिमित्त हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आणि त्यांचं जे कार्य जे जोमानं चालू आहे त्या कार्यक्रम कार्या कार्यासाठी सर्व बौद्ध उपासक, धम्म उपासक, सर्व उपासिका यांचं खूप मोल मोलाचं असं त्यांना दान वगैरे देऊन सहकार्य होत आहे. त्यांचं पण सर्वांचं यानिमित्त मी हार्दिक हार्दिक स्वागत करतो.
मी इंजिनियर भरतकुमार काणिंदे, आमचे सहकारी भीमरावजी धनजकर, टी पी वाघमारे साहेब आणि लोहबंदे साहेब आणि सर्व आमचे सहकारी. आज भंतेजी पंय्याबोधी थेरो यांचा वाढदिवस आहे. भंतेजी हे एक वत होतकरू आहेत. रुठी ऋषीपठण बहुउद्देशीय संस्था त्यांनी स्थापन केलेली आहे. या स्थापन या सं या संस्थेच्या माध्यमातून चोवीस घंटे श्रामणेर शिबिराचं प्रशिक्षण इथं चालू असते. आज जवळजवळ सहा वर्षापासून इथं जवळजवळ एक दहा एक हजार श्रामणेर होऊन गेलेत, महिला व पुरुष, आणि इथे चांगल्या प्रकारे सर्वांना शिक्षण भेटते. आणि हे ज्या या ऋषीपठण संस्थेचं किंवा या श्रामणेर संघ शिबिराचं एक आगळं वेगळं असं महत्त्व आहे की इथं दर पौर्णिमेला, महिन्याच्या प्रत्येक पौर्णिमेला एक विविध या परिसरातून लोक येतात आणि खेडेगावातून असो, शहरी विभागातून असो, प्रत्येक जागून इथं प्रत्येक महिन्याला एक भोजनदान होत असते. या भोजनदानाच्या निमित्तानं इथं तीनशे ते पाचशे उपासक उपासिका जमतात आणि ती उपासक उपासिका हे जे प्रशिक्षण शिबिर याचं स इमारतीचं काम चालू आहे. तो एक भव्य असं काम चालू आहे. एक चार कोटी ते पाच कोटीचं काम चालू आहे. आज जवळजवळ एक सव्वा कोटीपर्यंत काम निव्वळ उपासक आणि उपासिका यांच्या दानामधूनच चालू आहे. इथं जी जागा घेतलेली आहे सव्वा एकर, तीसुद्धा लोकांच्या दानामधूनच आहे, उपासकाच्या. इथं जो हाल मोठा बांधण्यात आलेला आहे तोही उपासकाच्या बा याच्यातून आहे. आणि इथं आपण जो महिन्याला जो पौर्णिमेच्या निमित्तानं जे लोक येतात ती ज्या भावनेने येतात आणि इथं जे काम दिसते, इथं जी प्रगती दिसते, खरं म्हणजे पैसे जमा करण्याचं किंवा दान जमा होण्याचं हे एक मोठं साधन आहे. आणि लोकांच्या मनामध्ये खूप द्यायची इच्छा असते, परंतु काहीतरी समोर दिसलं पाहिजे या उद्देशानेच लोक इथं देतात. आणि म्हणूनच आतापर्यंत जे जे दोन अडीच कोटी जे रुपये दान जमा झाले हे ते निव्वळ श्रद्धावान उपासक उपासकाच्या माध्यमातून आणि त्याच्या माध्यमातूनच हे काम चालू आहे.
आषाढी पौर्णिमा ते अश्विन पौर्णिमा या तीन महिन्याच्या कालावधीमध्ये विश्वभरातील बौद्ध भिक्खूंचा भिक्खुनींचा वर्षवास सुरू होत असतो आणि या कालावधीमध्ये भिक्षू आणि भिक्खुनी एका विहारात राहून धम्माचा अध्ययन, अध्यापन, ध्यान साधना करत असतात. त्याचा लाभ उपासक उपासिकांना सुद्धा होत असतो. महापुण्य अर्जित करण्याची संधी जगभरातल्या उपासक उपासिकांना या वर्षवास कालावधीमध्ये अधिक लाभत असते. बौद्ध धम्माचा प्रचार आणि प्रसार होणं ही काळाची नितांत गरज आहे. बुद्धाचे समतावादी विचार, बंधुत्वाचे न्याय विचार हे या देशामध्ये आणि विश्वामध्ये पसरणे अतिशय काळाची गरज आहे. त्या अनुषंगानं जे समाज उपयोगी उपक्रम आहेत तर हे उपक्रमसुद्धा विविध भागामध्ये वर्षवास कालावधीमध्ये सुद्धा राबवल्या जात असतात. विशेष म्हणजे माझा वाढदिवस जो आहे आज सहा जुलै रोजी संपन्न होत आहे. या वाढदिवसाच्या अनुषंगाने श्रामणेर प्रशिक्षण केंद्राच्या वतीनं समस्त बौद्ध उपासक उपासिकांच्या वतीनं वृक्ष लागवडीचा कार्यक्रम होणार आहे. महारक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलेलं आहे. ध्यान आनापानचा कार्यक्रम, तसेच बुद्ध भीम गीत गायनाचा सांस्कृतिक कार्यक्रम याचं सुद्धा आयोजन करण्यात आलेलं आहे. श्रामणेर प्रशिक्षण केंद्र हे एक धम्म चळवळीचं अग्र केंद्र बनत चाललेलं आहे. महाराष्ट्रात चोवीस तास चालणारं हे पहिलं श्रामणेर प्रशिक्षण केंद्र आहे. सतराशेच्या वर श्रामणेर श्रामणेरी प्रशिक्षित होऊन या प्रशिक्षण केंद्रातून बाहेर पडलेले आहेत. आणि आज बऱ्याच जणांची इच्छा होती, कारण या वर्षीचा वाढदिवस करावा हे म्हणजे डोक्यामध्ये नव्हतं, परंतु ब्लड बँकवाल्यांचे बरेचसे फोन येत होते, भंतेजी रक्ताचा तु तुटवडा आहे. गेल्या महिन्यातच एक जणांनी वाढदिवसाचं बॅनर करून तयार करून ते माझ्या भेटीला आले मी त्यांना सांगितलं की माझा वाढदिवस जुलै महिन्यामध्ये येत असतो, तर ते म्हणाले भंतेजी रक्ताचा तुटवडा पडत आहे आणि आपल्या वाढदिवसाच्या निमित्ताने मागील वर्षी जवळपास शंभरच्या वर आम्हाला ब्ल बॅ बॅग मिळाल्या होत्या ब्लडच्या. याही वर्षी आपण म्हणजे वाढदिवस स्थगित करू नये, त्याही अनुषंगाने एक लोक उपयोगी जर कार्य होत असेल तर मला वाटलं की यावर्षीसुद्धा म्हणजे आपण होकार दिला पाहिजे आणि समस्त जे काही आपले उपासक उपासिका जवळचे आहेत, भिक्खू संघ आहे, त्यांच्या म्हणण्यानुसार यावर्षीचाही वाढदिवस श्रामणेर प्रशिक्षण केंद्राच्या पवित्र भूमीमध्ये संपन्न होत आहे. सर्वांचं मंगल हो, सर्वांचं कल्याण हो.
आज पूजनीय भंते पंय्याबोधी थेरो यांचा जन्मदिनाचा कार्यक्रम खुरगाव या ठिकाणी प्रशिक्षण हॉल या ठिकाणी आयोजित केला होता. आदरणीय भंतेजींना दीर्घ आयुष्य लाभावं या मंगलकामनासह आम्ही नांदेड वाघाळा शहर महानगरपालिका कामगार कर्मचारी युनियनच्या वतीनं त्यांना मंगल कामना देण्यासाठी या ठिकाणी उपस्थित झालो. आजच्या प्रसंगी मी एकच सांगेल की समाजामध्ये धार्मिक वृत्तीचं आणि धाम धार्मिक कार्य करण्याची मानसिकता आदरणीय पूजनीय भंतेजीच्या अंगी आहे. त्यांच्यामुळं नांदेड जिल्ह्यामध्ये, नांदेड शहरामध्ये आंबेडकरी चळवळीला एक वेगळं बलय निर्माण झालेलं आहे, जेणेकरून की भंतेजीच्या रूपानं सामाजिक चळवळ आणि धम्म चळवळ या दोन्ही गोष्टीचा पाठपुरावा त्यांच्या माध्यमातून होतो. आज त्यांच्या खुरगाव या ठिकाणी धम्म अभ्यास केंद्र मोठ्या प्रमाणात या निर्माण होत आहे आणि या अभ्यास केंद्राच्या माध्यमातून समाजामध्ये धर्म धम्म धम्म बांधवामध्ये एक वेगळी जागृती निर्माण होत आहे. आजच्या प्रसंगी मी भंतेजींना दीर्घायुष्य लाभो आणि त्यांचं जीवन अतिशय सुखमय हो आणि त्यांच्या हातून धम्माचं आणि समाजाचं चांगलं कार्य हो अशी मी मंगलकामना व्यक्त करतो आणि थांबतो.
आदरणीय भदंत पंय्याबोधी गेल्या दहा वीस वर्षापासून बौद्ध धम्माचे गाडे अभ्यासक म्हणून नांदेडला तसेच पूर्ण मराठवाड्याला सर्व दूरपर्यंत परिचित आहेत. बौद्ध धम्माचा त्यांचा अभ्यास आणि त्यांची बौद्ध धम्माच्या प्रती असलेली श्रद्धा ही आंबेडकरी समाजामध्ये एक उत्साह, एक प्रेरणा निर्माण करणारी आहे. म्हणून त्यांचा वाढदिवस लोकांच्या माध्यमातून त्यांचा वाढदिवस खूप मोठ्या प्रमाणात साजरा केला जात आहे. भंतेजीची इच्छा नसताना सुद्धा लोकांच्या आग्रहाखातीर तो आपला वाढदिवस इथं साजरा करीत आहेत. समस्त आंबेडकरी समाजाच्या वतीनं व बौद्ध समाजाच्या वतीनं त्यांच्यावर वर्षाभिनंदनाचा वर्षाव होत आहे, अभिनंदनाचा वर्षाव होत आहे. आणि या ठिकाणी श्रामणेर केंद्र ज्यांनी उभारले, अष्टकोनी बुद्ध विहाराची निर्मिती, मला असं वाटतंय की महाराष्ट्रामध्ये तर नाही पण किमान मराठवाड्यामध्ये एवढं मोठं विहार भंतेजींनी दानातून निर्माण केलं, हे कुठलेही उदाहरण दुसरीकडं नाही. भंतेजीनं बौद्ध धम्माचा प्रचार आणि प्रसार करण्याचा बीडा उचललेला आहे आणि सातत्यानं त्याच्यात ते अग्रेसर भूमिका घेत असतात.
पूज्य भंते पय्याबोधीजी थेरो यांचा आज वाढदिवस श्रामणेर प्रशिक्षण केंद्र खुरगाव नांदुसा या ठिकाणी मोठ्या हर्ष उल्हासात साजरा होत आहे. पूज्य भंते पय्याबोधीजी यांचं कार्य पाहिलं तर थक्क होऊन जाण्यासारखं आहे, कारण एवढ्या अल्पावधी कालावधीमध्ये या ठिकाणी हे भव्य अशी श्रामणेर प्रशिक्षण दीक्षाभूमीचं काम पूज्य भंते पय्याबोधीजी थेरो यांनी हातात घेतलेलं आहे आणि जवळपास त्या कामाचं पहिल्या मजल्यापर्यंतचं काम या ठिकाणी झालेलं आहे. या ठिकाणी पूज्य भंते पय्याबोधीजी यांचा एक मानस आहे की प्रशिक्षित धम्मगुरू, धम्मसेवक या ठिकाणाहून निर्माण झाले पाहिजे आणि तथागत भगवान बुद्धाचं जे ज्ञान आहे ते व्यवस्थितरित्या सर्व समाजापर्यंत पोहोचलं पाहिजे, ही पूज्य भंते पय्याबोधीची धडपड आहे आणि त्या अनुषंगानं त्यांचं कार्य या ठिकाणी चालू आहे. त्यांच्या कार्यांना आम्ही शुभेच्छा देतो आणि त्यांच्या वाढदिवसानिमित्त आज त्यांना हार्दिक हार्दिक मंगलमय शुभेच्छा. जय भीम, जय भारत.